आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत जे वाचलं की मनाचा ठाव हरवतो, दया पवारांचं बलूतं.
हो, हे पुस्तक म्हणजे फक्त आठवणींचं पुस्तक नाही, तर शतकानुशतकांचा वेदनादायक इतिहास एका व्यक्तीच्या आयुष्यातून अनुभवायला मिळतो.
बलुत्यांची सुरुवात होताच दया पवार आपल्याला सांगतात की ते जातीनं महार पण मनानं मानव होते.
हो, आणि त्यांचं आयुष्य सुरुवातीपासूनच महार या शब्दाच्या ओझ्याखाली होतं. गावात महारवाडा वेगळा, गाव वेगळं. अडलं तर काम महारांचं, साजरं झालंय तर बाहेर उभं राहायचं.
त्यांच्या घरातली गरिबी, असुरक्षितता आणि कधी कुणाचं कुत्रं उचंबळलं तर आपल्यावरच दोष असं असलेलं वातावरण, हे सगळं ते फार शांतपणे पण धारदार शब्दात सांगतात.
लहानपणीची एक गोष्ट त्यांनी लिहिली. गावच्या विहिरीवर पाणी भरायला गेले की महार मुलगी मुलगा पाणी भरतोय म्हणून रागारागाने लोक त्यांना हुसकारतात.
कधीकधी पाण्याचा घडा फोडतात, कधी शिव्या आणि कधी धमक्या. बालपणातच मी वेगळा आहे ही जाणीव खोलवर बसवली गेली.
एक घटना, गावात जनावरं मेले तर महारांनीच उचलायचं, त्यावरच जगायचं.
ते सांगतात त्यावेळी त्या मृत जनावराच्या दुर्गंधीपेक्षा जास्त त्रास देत होती ती लोकांची नजर. तुमचं कामच असं आहे असं सांगणारी.
हो, आणि शाळेत प्रवेश मिळताच पहिल्या दिवसापासून अस्पृश्यता शिकवली गेली. वेगळी बांकं, वेगळं पाणी, कुणाचंही वाहनच लेट हातात न धरणे.
आणि तरीही त्यांना वाचायची, शिकायची, बाहेर पडायची जिद्द प्रचंड. अशा परिस्थितीतही दया पवारचं मन तुटत नाही, उलगडत जातं. त्यांच्या घरात इतकी गरिबी की कधीकधी दिवसातनं एक वेळचं जेवण, खायला काही नसेल तर मीठभात, नाहीतर भूकच.
आई वडील वेगवेगळ्या शेतात मजुरी करून गेलेले. कधी उपाशी पोटी राहून हुरांना खाऊ घालणारी आई, तर कधी स्वतःला घालून कुटुंब टिकवणारे वडील.
गावातल्या परंपरा, देवधर्म यात महारांनी केलं तर अपशकून, इतरांनी केलं तर श्रद्धा.
हो, दया पवार हे सगळं पाहून विचार करत राहतात, देव जर सर्वांचा असेल तर माझ्यावरचं हे बंधन का?
यात एक अत्यंत हृदयद्रावक प्रसंग आहे. त्यांना आवडलेल्या मुलीचं रूप, तिच्याशी साधलेली मैत्री, पण समाजाने त्यांना फक्त महार मुलगा म्हणून तोडलेली स्वप्न.
त्यांच्या मनातल्या पहिल्या प्रेमाला समाजानं जातीनं जखम केली.
दया पवार किशोरवयातच शिक्षण करत करत वेगवेगळ्या छोट्या छोट्या नोकऱ्या करतात. छोटं दुकान, कागद गोळा करणे, दगड फोडणे, काहीही.
त्यांच्या पायांना चाळणी व्हायची, पण जिद्द अजोड.
दया पवार बॉम्बेला आले तेव्हा त्यांना वाटलं, इथे जात ओळखत नाही कुणी.
पण शहरानं त्यांना वेगळ्याच पद्धतीनं मार खायला लावला. श्रम, स्पर्धा, भूक, लाचारी.
पहिल्याच दिवशी ते एका झोपडीत उतरतात. तिथे चार लोक, पाचव्या माणसाला जागाच नाही.
दिवसाला पाच पाच ठिकाणी काम शोधायचं. काम मिळालं तर जेवण, नाही मिळालं तर भूक.
शिवाय त्या काळात मिलमध्ये, कारखान्यात कामं असायची. कडक नियम, कमी पगार, मारहाण.
हो, कामगार वर्गाची ही दुःखकथा दया पवारांनी इतक्या जिवंतपणे सांगितले की ऐकताना अंग शहारतं.
शहरात त्यांनी कुणाला महार असल्याचं सांगितलं नाही, पण ते जसं जसं मित्र जुळवत गेले तसं तोंड उघडताना भीती की कळलं तर.
हो, जात ही सावलीसारखी होती, कधी न सुटणारी.
बॉम्बेत मिळालेल्या पहिल्या पगारातून त्यांनी मायेनं घराला मदत पाठवली. घरातला आनंद वर्णनात येत.
आता त्यांना वाटू लागतं, मी काहीतरी होऊ शकतो.
शहरात आत्मविश्वास वाढल्यानंतर दया पवारांना एक मुलगी आवडते. तिची भाषा, वागणूक, माणुसकी, पण मनात भीती, मी जात सांगितली तर ती दूर जाईल का?
हो, ती मुलगी त्यांना आवडत असली तरी समाज आणि जात त्यांच्यात अडचण बनते.
हे प्रेम पूर्ण होत नाही, पण त्या भावना, ती वेदना बलुताला वेगळी खोली देते. दया पवार दारिद्र्य, जात, अन्याय पाहून लिहू लागतात. शब्द हा त्यांचा शस्त्र बनतो.
त्यांचं लेखन हे फक्त साहित्य नाही, ती घोषणा आहे.
बॉम्बेच्या झोपडपट्ट्यांमध्ये, मिलमध्ये, रस्त्यावर अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या अनेक चळवळींमध्ये ते सहभागी झाले.
त्यांना जाणवलं, मी एकटा नाही, माझ्यासारखे लाखो आहेत.
आणि म्हणून बलुतं जन्माला आलं. जात, यातना आणि संघर्षाची निर्भीड साक्ष.
हे आत्मकथन म्हणजे एका पिढीचं जिवंत दस्तऐवज.
दया पवार शेवटी स्वतःला विचारतात, मी कोण? माझी ओळख काय?
हो, जातीनं पिसवलं, गरिबीनं छळलं, समाजानं धक्का दिला, पण शेवटी राहतं ते माणुसकी.
ते सांगतात, मनुष्याची जात एकच, माणूस, बाकी सर्व भिंती.
हो, हीच बलुतची आत्मा आहे.
आपण पाहिलं गरिबी, जात, संघर्ष, शहर, प्रेम आणि स्वतःची ओळख शोधणाऱ्या या प्रवासात दया पवार आपल्याला काय दाखवतात.
हो, त्यांच्या शब्दात समाजाचा नागडा चेहरा दिसतो, पण त्याचबरोबर जिद्द, माणुसकी आणि स्वतःला सिद्ध करण्याची ताकदही.
आपण हा प्रवास केला. दया पवारांच्या डोळ्यांनी आपण जग बघितलं. त्यांच्या पाठीवरच्या जखमा, त्यांच्या नशिबातील भूक, त्यांची लढाई, हे सगळं तुमच्या मनात बसलंच असेल.
हो, बलुतं आपल्याला एक गोष्ट शिकवून जातं. इतिहास पुस्तकात लिहा जात नाही, तो एखाद्या माणसाच्या वेदनेत जगतो आणि त्या वेदनेला आवाज देणं हीच आपली जबाबदारी.
जर तुम्हाला वाटलं की ही कथा महत्वाची आहे, तर ती फक्त ऐकू नका, इतरांपर्यंतही पोहोचवा.
हो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे आम्ही घेऊन येणार आहोत अशीच अनेक प्रभावी साहित्य कथनं.
पुन्हा भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत लक्षात ठेवा, माणुसकी हीच खरी जात.